लोभाणी येथे प्रकल्पस्तरीय क्रीडा समारोप. तळोदा प्रकल्प. चारशे विद्यार्थ्यांची विभागीय स्पर्धेसाठी निवड. तळोदा एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय तळोदा अंतर्गत प्रकल्पस्तरीय क्रीडा स्पर्धांच्या आज लोभाणी येथे समारोप झाला. प्रकल्प अधिकारी अफ नवंदर यांच्या हस्ते विजेत्या विद्यार्थ्यांना बक्षिसांचे वितरण करण्यात आले. तीन दिवसीय प्रकल्पस्तरीय क्रीडामध्ये तळोदा, अक्कलकुवा व धडगाव तालुक्यातील शासकीय व अनुदानित आश्रमशाळेचे पाचशे चौतीस मुले व पाचशे बावीस मुली असे एकूण एक हजार छप्पन्न खेळाडूंची निवड झाली होते. पूर्णांक चौदा शतांश सतरा व एकोणीस वर्षाखालील अशा वयोगटात कबड्डी, खो खो, व्हॉलीबॉल, हँडबॉल सांघिक खेळ तर गोळाफेक, भालाफेक, थाळी फेलस, रनिंग, रिले इत्यादी वैयक्तिक प्रकारात या क्रीडा स्पर्धा खेळवण्यात आल्या. या क्रीडा स्पर्धेत धडगाव तालुक्यातील विविध शाळांनी सांघिक व वैयक्तिक क्रीडा प्रकारातून एकशे ऐंशी पदकांची कमाई करत सर्वसाधारण जेतेपद पटकावले तर तळोदा व अक्कलकुवा तालुक्यातील प्रत्येक एकशे पासष्ट पदकांची कमाई करत संयुक्त स्थानावर द्वितीय क्रमांक पटकावला. या क्रीडा स्पर्धामधून सुमारे चारशे विद्यार्थ्यांची विभागीय क्रीडा स्पर्धांसाठी निवड करण्यात आली आहे. समारोपप्रसंगी प्रकल्प अधिकारी अजय नवंदर यांनी विद्यार्थ्यांना संबोधित करत जीवनामध्ये आपल्या बाह्यरूपापेक्षा आपले अंतरंग अधिक विकसित करण्यावर भर द्यावा. आपण कसे दिसतो यापेक्षा आपण कसे आहोत याकडे लक्ष द्यावे, असा संदेश विद्यार्थ्यांना दिला. बक्षीस वितरण समारंभाचे प्रास्ताविक सहाय्यक प्रकल्प अधिकारी शिक्षण बी आर मुगळे यांनी केले. त्यात त्यांनी तीन दिवसीय क्रीडा स्पर्धेच्या आयोजना संदर्भात आढावा मांडला. तीन दिवसीय क्रीडा स्पर्धेच्या यशस्वीतेसाठी सहाय्यक प्रकल्प अधिकारी प्रभात गायकवाड, उत्तम राऊत, बी आर मुगळे, शिक्षण विस्तार अधिकारी राजश्री पावरा, आर पी वळवी, मुख्याध्यापिका पुष्पा वसावे, सत्या तडवी, सलकरी, मिलिंद दिसले, प्रकाश साळुंखे, अमोल पाटील, राजश्री चौधरी आदीसह शासकीय व अनुदानित आश्रमशाळेचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी के टी पाटील, सुनील देडे आदी. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.